नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील महालकिन्होळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील आदर्श तथा उपक्रमशील शिक्षिका श्रीमती मनीषा खनसे यांची बदली झाल्यानं त्यांचा निरोप समारंभ उत्साहात आणि भावनिक वातावरणात पार पडला. यानंतर विद्यार्थी, पालक, सहकारी शिक्षक यांनी आपल्या मनोगतामध्ये मॅडमचं कार्य, शाळेच्या आणि विद्यार्थ्यांच्या विकासाबद्दल घेतलेली मेहनत आणि योगदान याचा विशेष उल्लेख केला. तर बोलताना आपल्या भावना व्यक्त करीत, ही शाळा माझ्यासाठी कुटुंबासारखी होती. या शाळेने आणि गावाने जी माया आणि प्रेम दिले त्याचा विशेष उल्लेख आपल्या मनोगतात व्यक्त केला. या शाळेत सात वर्ष चार महिने सेवा देऊन आपल्या कार्याने विद्यार्थी आणि पालकांची मने जिंकल्याची प्रतिक्रिया उमटल्या. कार्यक्रमाला सत्कारमूर्ती श्रीमती मनीषा खनसे मॅडमसह शाळेतील माजी शिक्षिका निकम मॅडम, गाजुलवाड मॅडम, भांगे मॅडम, श्री आप्पाराव कापरे, मंगलताई कापरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष ज्योती पारखे, उपाध्यक्ष रामदास भाऊ वाघ, पालक शकील शेठ, राजू साळुंके, वर्षा देवकर, संजय कापरे सर, शाळेचे मुख्याध्यापक Kunte sir, Vikram Pandhare sir, Chaudhari sir, Rameshwar Tupe sir, Shrimati Gavai madam, Shrimati Jadhav madam उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री पांढरे सर यांनी केले, तर कार्यक्रमाची सांगता श्री कुंटे सरांनी उपस्थितांचा आभार मानून केलाय. पीजे मराठी न्यूज चॅनेलसाठी प्रतिनिधी प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.